आज आहे ना वावरात गेले होते आणि तिथून ताजी कोथिंबीर आणली आणि त्याच्या तुम्हाला कोथिंबीर वड्या करून दाखवते चटपटीत. घेऊन आले, आता धुवून घेते. कोथिंबीर ज्यादा चिरलेली आहे तर त्याला बेसन पीठ दोन वाट्या घ्यायचं. बेसन पिठात चवानुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून घेतलंय, आता थोडीशी हळद टाकून घ्यायची. आता हे बेसन पीठ आहे ना आता एकदम असं पातळ मळून घ्यायचं एक ग्लास पाण्यात. असं दुधावानी घट्ट मळून घेतलंय. पेटून घेतली. आता कढई मांडून घेते. गरम झाली, आता त्याच्यात तेल टाकून घेते. दोन उबळी तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालंय, आता त्याच्यात जिरे टाकून घेते. दोन मिरच्या आणि सात आठ दहा लसणाच्या कांड्या घेतल्या त्या त्याच्यात टाकून घ्यायच्या. त्याच्यात थोडं लाल तिखट टाकून घेते. हे आता टाकलेला मसाला सगळा परतून घेतला. आता त्याच्यात कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर बरोबर तो मसाला असा दोन मिनिटं शिजून घ्यायचा. थोडे शेंगदाणे भाजून घेतले तर फोडून घेतले आणि ते त्याच्यात टाकायचे. आता कोथिंबीर चांगली शिजली, परतू परतू घेतली. आता हे डाळीचं मिश्रण केलेलं ते त्याच्यात टाकून घ्यायचं. हे सगळं घट्ट होऊस तर असं परतू परतू घ्यायचं. ते घट्ट परतून घेतलंय, आता ते उतरून घ्यायचं. ही प्लेट घेतली, याला सगळं तेल लावून घेतलंय. आता हे मिश्रण त्याच्यात टाकून घ्यायचं. हे असं थापून घ्यायचं, असं व्यवस्थित थापून घ्यायचं. आता हे असं ताटात थापून घेतलंय आणि आता हे थोडं गार होऊस तर ठेवायचं आणि मग त्याच्या वड्या करून तळून घ्यायच्या. मिश्रण गार करून घेतलंय. आता ते कढई ठेवून घेते, तेल टाकून घेते.
आता मी मिश्रण गार करून घेतलंय आणि ते काठोटीत का टाकून घेतलंय आणि त्याच्या अशा वड्या करायच्या कापून. अशा वड्या कापून घेतल्या, आता आता तेल गरम झालंय, त्या सोडून घ्यायच्या. आपल्या कोथिंबीरच्या वड्या एकदम भारी झाल्यात, अशा लाल चटक तळल्यात आणि एकदम कुरकुरीत झाल्यात. आणि अशा तुम्ही पण करून खा आणि पाहिजे लाईक करा.